किंवा, अथवा, की, अगर हे शब्द उभयान्वयी अव्ययातील कोणत्या प्रकारातील आहेत? समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय, विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय, न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आणि परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. ठीक आहे मित्रांनो, किंवा, अथवा, की, अगर, ठीक आहे, वा ही जी उभयान्वयी अव्यय आहेत, ठीक आहे, ही उभयान्वयी अव्यय विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. कोणती? विकल्पबोधक. कारण हे किंवा, अथवा, की, अगर, वा ही उभयान्वयी अव्यय आपल्यासमोर विकल्प म्हणजे पर्याय ठेवतात आणि हे किंवा ते किंवा त्या दोन्हीपैकी कोणते तरी एक असा अर्थ व्यक्त करतात आणि अर्थातच दोन किंवा अधिक प्रधान वाक्यांना जोडतात आणि म्हणून हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. पुन्हा एकदा विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाची पूर्ण व्याख्या मी तुम्हाला सांगतो. जी उभयान्वयी अव्यय दोन किंवा अधिक प्रधान वाक्यांना जोडतात आणि आपल्यासमोर विकल्प म्हणजेच पर्याय ठेवतात, ऑप्शन ठेवतात आणि हे किंवा ते किंवा त्या दोनपैकी कोणते तरी एक असा अर्थ सूचित करतात, त्यांना विकल्पबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आपण म्हणतो. समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय दोन किंवा अधिक प्रधान वाक्यांना जोडतात, त्यांचा समुच्चय करतात. ठीक आहे, आणि व, अन, नी, शिवाय, आणखी ही समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय दोन किंवा अधिक प्रधान वाक्यांना जोडतात आणि पहिल्या वाक्यामध्ये जी क्रिया घडली त्यामध्ये काहीतरी उणीव आहे, दोष आहे याची आपल्याला जाणीव करून देतात. पण, परंतु, किंतु, बाकी, परी. ठीक आहे, ही न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. परिणामबोधक उभयान्वयी अव्यय काय करतात? दोन किंवा अधिक प्रधान वाक्यांना जोडतात आणि पहिल्या वाक्यामध्ये जी क्रिया घडली त्या क्रियेचा परिणाम दुसऱ्या वाक्यात दर्शवतात. म्हणजे दुसरं वाक्य हे पहिल्या वाक्याचा परिणाम असते. ठीक आहे, मग त्याला आपण परिणामबोधक प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय म्हणतो. म्हणून, सबब, ठीक आहे, यासारखे उभयान्वयी अव्यय काय आहेत? परिणामबोधक. Okay, yes.